नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
कोल्हापूर येथील the Mohammedan Education Society Muslim Boarding Kolhapur या ठिकाणी माननीय आमदार स्वर्गीय पी एन पाटील यांच्या प्रतिमेस प्रशासक माननीय कादरभाई मलबारी यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते तसेच बहुजनांच्या हक्कासाठी लढा देणारे आमदार हरपला, असा उद्गार माननीय चेअरमन गणी आजरेकर यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केला. आभार माननीय रफिक शेख यांनी मानलं. या प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष माननीय आदिल फराज, संचालक रफिक मुल्ला, हाजी ली लियाकत मुजावर, हाजी जहांगीर अत्तार मलिक बागवान, अल्ताफ झांजी, हाजी पापाभाई बागवान, फारुख पटवेगार, सामाजिक कार्यकर्ते माननीय बापू मुल्ला, माननीय सामी मुल्ला, माननीय रिजवान मुजावर सर, मुख्याध्यापक श्री काझी एस एस व विद्यार्थी उपस्थित होते.